आपण सेमी फॉर्मल ज्याला म्हणतो, तर ही ती वस्तू आहे सेमी फॉ सेमी फॉर्मल. तर तुम्ही हे शर्ट्स ठेवू शकतात. हे पर्टिक्युलर तुम्ही ते पाहत आहेत. खालचं जे आहे चेक्स पॅटर्नवर आहे, वरचं जे आहे ते प्रिंटेड आहे व्हाईट बेसवर आणि त्याहून वरती प्लेन बेसवर. तर तुम्हाला आयडिया येत आहे तिघांचा की तुम्हाला चेक्स पॅटर्नमध्ये, प्रिंटेड पॅटर्नमध्ये आणि प्लेन पॅटर्नमध्ये ही प्रीमियम क्वालिटीची वस्तू मिळेल. नमस्कार मंडळी, मी तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला कुठे घेऊन आलेली आहे गेस करा, नाही आलं वांदा नाही, मी सांगते. आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आमचं मेन्स वेअरचे जे काउंटर आहे तिथे. आता तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये इथे जे व्हरायटीज पाहत आहेत ना, ते मेन्स वेअरची व्हरायटी आहे आणि तुम्ही याची पॅकिंग जर पाहाल ना, एकदम क्लासी पॅकिंग देण्यात आलेली आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा या वस्तू तुमच्या कस्टमर्सला सेल कराल तर लहान लहान गोष्टी आहेत ना, त्या खूप इम्पॉर्टंट असतात मार्जिनसाठी. तर चला, अशीच बिझनेस रिलेटेड, कपड्यांच्या बिझनेस रिलेटेड मी तुमच्यासाठी रोज व्हिडिओ घेऊन येत असते. म्हणून जर तुम्ही तुमचा बिझनेस चालू करण्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्याच्याच बाजूमध्ये जी नोटिफिकेशन बेल आहे ना, तीही एक वेळा जरूर दाबा. आणि तुम्हाला रोज जर व्हिडिओ पाहायचा असेल आणि कोणता पाहायचा असेल कमेंटद्वारा मला एकदा जरूर कळवा आणि ते व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज घेऊन येईल. चला आपण डायरेक्ट जाऊया आपल्या व्हिडिओकडे. तर आज मी तुम्हाला पर्टिक्युलर दाखवणार आहे आमच्याजवळ जे मेन्स वेअरचे कलेक्शन आहे ते, पण त्यामध्येही एक पर्टिक्युलर वस्तू, ती म्हणजे शर्ट. हो, मेन्स वेअरमध्ये आमच्याजवळ जेही शर्टचे कलेक्शन आहेत त्यातून काही रँडम सॅम्पल्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि आज मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर पहिलं सॅम्पल जे आहे, कलर तुम्ही याचा पाहतायत ना, एकदम छान असा अट्रॅक्टिव्ह I catching colour आहे, विथ पॉकेट आहे. इथे तुम्हाला बटन्स देण्यात आलेले आहे, कॉलर आहे आणि तुम्हाला ह्या वस्तू वेगवेगळ्या सायझेसमध्ये मिळत असतात. हा एक प्लस पॉईंट आहे. जर तुम्हाला छान अशी व्हेरायटी मेंटेन करायची असेल तुमच्या बिझनेसमध्ये तर तुम्ही आमच्याशी एक वेळा जोडू शकतात, कारण की तुम्ही एक लेडी आहेत, तुम्ही एक हाऊसवाईफ आहेत आणि तुम्हाला घरी बसून कोणता बिझनेस करायचा आहे तर कपड्यांचा बिझनेस तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण की ह्या कपड्यांची कोणत्याही प्रकारची एक्सपायरी डेट नसते. तर हा पण एक प्लस पॉईंट आहे की तुम्ही ही वस्तू कधीही सेल करू शकतात. आणि जे कस्टमर्स असतात ना आपले, जे कन्झ्युमर असतात, जसे की आपल्या हाताचा पाच हा पंजा आहे, ठीक आहे, पाच बोटं वेगळे, तसे पाच लोकं वेगळे आणि त्या पाच लोकांची पसंत ही वेगळी, त्यांची आवड ही वेगळी. तर ही एक वस्तू आहे. तुम्हाला जर एक्झाम्पल काळा कलर घेऊ, कोणत्या लोकांना काळा कलर एकदम आवडतो, ते त्या कलरला एकदम क्लासी कलर मानतात आणि कोण जे आपले मोठे लोक आहेत त्यांना हा काळा कलर नाही आवडत. म्हणजे की झाले ते दोन प्रकारचे लोक, एक ज्यांना जी वस्तू आवडते ती समोरच्याला नाही आवडत, समोरच्याला जी आवडते ते तुम्हाला नाही आवडत.
म्हणून दरेक प्रकारच्या व्यक्तीची आपण आपल्याजवळ पसंत जर व्हेरायटी जर मेंटेन केली ना तर बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस तुमचे जास्त वाढत असतात. म्हणून त्याच प्रकारच्या वस्तू मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि तुम्हाला रोज दाखवत असते. म्हणून हे तुम्ही पर्टिक्युलर इथे पहा, छान असा कलर आहे, डिझाईन आहे. इथे पहा छान अशी पॅटर्न रेडी करण्यात आलेली आहे जेणेकरून ही वस्तू एकदम क्लासी लागेल. आणि जर मी याची बॅक साईडची इथे गोष्ट करू तर छान अशी प्रिंट करण्यात आलेली आहे. तर ह्या लहान लहान वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये मदत करत असतात. आणि जर तुम्हाला एकदम सिम्पल सोबर लुक तुमच्याजवळ ठेवायचा असेल तर तुम्ही ही पण वस्तू ठेवू शकतात. आणि आजकाल जो साटिन जो आहे ना, साटनचा कपडा तो खूप जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे. तर हाच तो साटिनचा कपडा आहे. कपडा तर एकदम छान आणि टिकाऊ तर आहेच, पण त्याची क्वालिटीही खूप चांगली आहे. एकदम शाईन म्हणतो ना, ती शाईन या कपड्याची हमेशा येत असते. आणि जर रिऑन बेसची करू तर हा एक रिऑन बेसचा एकदम हलका, म्हणजे आपण म्हणतो ना लाईट अँड वेट ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. आणि जर तुम्हाला प्रिंटेड हवं असेल, प्रिंटेड व्हेरायटी जर पाहिजे असेल तर ही पर्टिक्युलर तुम्ही इथे पाहत आहेत, प्रिंटेड व्हेरायटी इथे मेंटेन करण्यात आलेली आहे. आणि त्याशिवाय एकदम सोबर लुक तुम्हाला हवी असेल ना, आपण सेमी फॉर्मल ज्याला म्हणतो, तर ही ती वस्तू आहे सेमी फॉ सेमी फॉर्मल. आणि जर तुम्हाला प्रॉपर फॉर्मल लुक हवा असेल तर ही राहिली आपली प्रॉपर फॉर्मल लुक. हे पहा, पर्टिक्युलर ही मी तुम्हाला शॉर्ट स्लीव्समध्ये घेऊन आलेली आहे, पण तुम्हाला लॉंग स्लीव्स आणि शॉर्ट स्लीव्स दोघं प्रकारमध्ये इथे व्हेरायटी मिळतील. हे ते झाले डेली वेअरचे शर्ट्स. पण जर तुम्हाला प्रीमियम क्वालिटीचे शर्ट्स हवे असतील सेट वाईज तर हा पर्टिक्युलर पहा, सेम प्रोडक्ट सेम वस्तूचा सेट आहे. आणि जर मी थोडा नेक्स्ट जाऊ तर सेम डिझाईन पण डिफरंट कलर. अजून थोडे आपण जर पुढे गेले तर चेक्स पॅटर्नमध्ये सेम डिझाईन. आणि जर तुम्हाला सेम कलर पण डिफरंट साईज हवी असेल तर ही ती वस्तू आहे, सेम कलर आणि डिफरंट साईज. म्हणजे तुम्ही आयडिया तुम्हाला येत असेल की तुम्हाला सेम हवं असेल सेम पण मिळेल, डिफरंट हवं असेल डिफरंट पण मिळेल, पण तुम्हाला सेम कलर पण डिफरंट डिझाईन हवी असेल तर ती ही वस्तू इथे मिळेल. तर ही पहा, डिझाईन सेम कलर डिफरंट, तर हा एक प्लस पॉईंट आहे. आणि तुम्हाला प्रीमियम क्वालिटी तुमच्याजवळ ठेवायची असेल तर तुम्ही हे शर्ट्स ठेवू शकतात. हे पर्टिक्युलर तुम्ही ते पाहत आहेत, खालचं जे आहे चेक्स पॅटर्नवर आहे, वरचं जे आहे ते प्रिंटेड आहे व्हाईट बेसवर आणि त्याहून वरती प्लेन बेसवर. तर तुम्हाला आयडिया येत आहे तिघांचा की तुम्हाला चेक्स पॅटर्नमध्ये, प्रिंटेड पॅटर्नमध्ये आणि प्लेन पॅटर्नमध्ये ही प्रीमियम क्वालिटीची वस्तू मिळेल. तर तुम्हाला आयडिया येत आहे कशा प्रकाराची वस्तू आहे.
याशिवाय तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये खूप सगळ्या वस्तू मिळतात, जसं साडीज, कुर्तीज, ड्रेस मटेरियल्स आणि एक रिटेलरला बिझनेस नवीन सुरू करण्यासाठी ज्या वस्तूंची गरज असते ना, सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतं. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचं अजून कलेक्शन पाहायचं आहे तर स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिलेले आहेत, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दरेक वस्तूची तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन कसं ऑर्डर करायचं, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही इन्क्वायरीज असते तेही तिथे क्लिअर केली जाते. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.